इथं इथं पाठवून इथं ती बाईक पडत नाही ना.
हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मनपरी.
हा, आंबे आणून चालले पप्पा मी आंबे आणून चालले.
चला, कोण कोण आलं लाईव्हमध्ये? आंब्यानं झाली काय? ओके.
रस करायचा ना.
रस करते का?
तुम्हाला जेव तुम्हाला जेवायला.
कोणासाठी? कोणासाठी करते?
आम्हाला पोळी आणायची, ही पोळी आणून पुन्हा वेळी खायची.
एवढ्या
याची पोळी खायची. या भूक लागली,
पोळी का? पोळी भुकी लागली का तिला?
इथं भूक लागली.
पोहे नाही खात.
मॅगी खायची, मॅगी आणायची,
हम्म, तुझं तर चार चार वेळा चेंज होतं तुझं. मॅगी खायची, कधी पोळी खायची, कधी पोहे खायचे. आता जे केलं ते खा.
भात भात तर खाणं सोडा परी.
मॅगी खायची ना.
हाय, हॅलो, नमस्कार.
नाही
कशाचं बरं हो, अजून दुखतंयच तिचं बिचारीचं. आहे ताई ती इथं तुमची कोमलताई, तुम्हाला खूप जण विचारताय हो. कोमल आहे, इथेच आहे माझ्याजवळ, इकडे साईडला बसलेली आहे. Thank you so much Nayana Bundele, thank you so much. नाही, सध्या बरं नाही आहे कोमलला. इकडे परी आहे आपल्याकडे. हाय कर बाळा, बाळा हाय कर, हाय कर ना एकदा.
आवाज आला ना.
गेली तिकडं.
पिले दादा ठोकायले पिलो.
हो, दाखवतो मी तुम्हाला. ती चहा पितीये जरा.
दादा ठोकायले आपले दादा ते ढोल नाही.
चहा पिऊन झाला की मी दाखवतो तुम्हाला.
ते वरती दादा आहे पत्रावर काय ते पत्रावर दादा आहे आपले काय दादा काम करायले आपले दादा.
खूप त्रास होतोय तिला. हो ना. रोहिणी नाश्ता करते. अरे
एवढं एवढंच कर. तुला खायचे असेल तर जास्त.
राम दुकानात गेला अजून. अरे हो, चहा पाणीच चालू आहे. पण इकडे बसलेली आहे कोमल. कोमल, त्रास होतोय का तुला? हा, हो, त्रास होतोय तुला.
आमची कुती.
आहे ते औषध आण बरं, आपण जरा मिक्स करूया.
खाऊ दे.
हा, ते खाती ना मग तोपर्यंत मिक्स करून ठेवू. ओके, नारळ पाणी चालतंय का?
लाल खा.
इकडे परी आहे बघा.
ई ई ई आपण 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 शंभर शंभर
शंभू करते का? ती कपडे निघत नाही बाळा. नाही निघत कपडे, काढू नको.
दोन नको.
कर मिक्स. इकडेच आहे बसलेली ती. तुम्ही विचारताय कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? अगं परी, परी पाय ना ग परी, जिथं बसलो तिथंच बसती ग तू परी. तुला समजतंय का जरा काय आहे, काय नाही? मागं पाहिली का तू?
हे औषध ना मामा ड्रायव्हरकडे होतं.
हा हा
ड्रायव्हरची सून म्हणे मेरे ससुरे को बोलो बाळ मामा लेके आएंगे ऊपर रखे. ड्रायव्हर म्हणलं मी एवढं थोडीच आहे बा.
हा, ठीक आहे, चल.
हं? एवढं पुरण का आता?
झोप येते ना कोमलला रात्री? हो, झोप येते तिला रात्री, पण दिवसात जरा परेशानी होती.
जिथं सुजलेलं तिथे ला. ते काढ आहे एकदम पोळी. काय झालं? हो का?
हो, शंकरनगरला राहतो आम्ही.
काढून ठेवू का आता?
हो, आज व्हिडिओ एक दोन वाजता.
ठेव. हं? बस का ते?
अच्छा. हो, गावठी औषधच लावतोय. बघू आता काय फरक पडतोय तर.
बम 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 बम.
ओके.
दे बाप्पा, दे बाप्पा, दे बाप्पा, दे बाप्पा, दे बाप्पा हे
इकडे आहे का? इकडे तू. कुठे जय बाबा?
दे बाप्पा हे बाया.
मम्मीला काय झालं? भाऊ झाला का? मम्मीला म्हणा लवकर बरी होय. म्हण म्हण बाळा. हो, तिला रूममध्ये बसवलं होतं, आत्ता इकडे आली. हो, चालेल, या, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. ती चहा पितीये जरा. चहा पिऊन झाला म्हणजे ते काळा चहा पितीये. कोमलला सारखं हात लावू नको, इन्फेक्शन होतं. हवा लागेल तसं बरोबर. ओके. मला पण नवीन झाली सुद्धा. हो ना, तोंडावर नाही व्हायला पाहिजे. काय सांगा तुम्हाला.
जाऊ दे ना तू.
जवळ जायला काय हरकत नाही हो.
तू पोहे करते कोणाला? कोणाला करते? तुला का मला? रोहिणी, वरचे कपडे आणले सगळे?
हो.
मशीन मध्ये कपडे टाकून दे त्यांना, लाईट दे.
हो, आणली. यांचे तुमचे कपडे आहे का होतं?
तू कालची पॅन्ट धुवायची बा?
नाईट पॅन्ट त्यांची पॅन्ट धुवायची.
धुवायची.
नाईट पॅन्ट धुवायची का?
नाईट पॅन्ट कुठं घातली हो काल? आली बघा परी. अ हिरोईन इकडे का?
ए बाळा, वरती नको जाऊ, वरती कोण नाही.
चाल इकडे.
बरोबर ते कोण नाही.
इकडे आहे बसलेली. जास्तच होत आहे जरा. दूध बंद केलेलं आहे, दूध देत नाही तिला. असं काही त्रास होतोय. हो, ते सगळं बंद केलेलं आहे हो. तिला फक्त मुगाची डाळ चालू आहे, मुगाची डाळ आणि भाकर. हो ना. काय करावं समजत नाहीये.
कोथमीर आहे का? कढीपत्ता टाक.
दही खायला जायची ना?
हम्म.
दही खायला.
नाही रे, सर्दी होईल. पांढरी वस्तू आहे ती.
हो, काय करावं बापरे, खूपच चेहरा सुजलाय. हो ना.
आले बाई दोन तीन बिस्किट.
काय करावं सांगा बरं मित्रांनो. असा त्रास होत असेल तर करावं काय? हं?
बाई, दार लागन ना तुला.
आबू, आबू तुलाच लागला आबू.
ताई आहे इथंच तुमची. इथंच आहे माझ्याजवळ, कुठे जात नाही.
दरवाजा लागन बरं, बोट जातीन बरं बा.
आबू का?
एक सेकंड.
आबू.
तर बघा झोपली आहे माझी बायको. त्रास होतोय बाई? नाही होईन ठीक नाही का? कोमल, सगळेजण तुझी एवढी काळजी करायला लागले, सगळ्यांना thank you तर म्हणे एकदा. एवढे जण विचारायला लागले तुला,
Thank you.
thank you म्हणते तुला. आणि कालपासून खूप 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 कमेंट्स आल्या, त्याला तर बाळ होणार आहे ना. हो, पण हे काय असे त्रास चालू आहे, बाळ तर होणारच आहे, पण काय असे त्रास असले मग काय. ते परी लावत जाईल कुठे गेली बाई?
बाळा इकडे ये. कोणाला आवाज देते बा?
स्वामी आहे आमच्यासोबत.
दादाला आवाज देते, बाजू नका दादा.
हो का ग? काहून?
दिसतंय तुला दादा? हो रे, आपल्या दादा काम
हां, ती थोड्या वेळासाठी झोपली, तिला औषध लावायचं म्हणून झोपली ती.
हम्म? ते काम करायला लोकांचं दादा.
आज तिची मम्मी पण येते तिच्या भेटायसाठी.
मुगे
अरे मारती पप्पाला.
ए मुगे
हा हा
ए मुगे मगलो ए मगलो ए मगलो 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 मगलो
हो,
हो गे बा, एक पप्पी ये बा पप्पाची. अरे माय पप्पा हुशार.
बोले
ओ my माय पप्पा परी माझे
डोळ्याची पप्पी घेत असते का बावळट?
बोले
पिल्लू हुशार.
माझी राणी
माझं पिल्लू
बेटा मम्मी कधी बरी होईना आपली?
उद्या सांग सांग
हम्म?
बोलायला
धक्का लागून बरोबर मातीला थोडा म्हणते ना, पोरगी अंगावर जाईल ना तिच्या.
चल परी धर.
ते का करून काय आणलं?
बस बसून का?
पोहायचं ना.
खाली बसा, खाली बसा.
हे काकून तिसाठी पोहे केले बघा.
बस खाली, खाली बस.
हम्म काकू हुशार.
आता सांग काकू कोणाची आहे? काकू का काकू कोणाची आता?
काकाची
हा, खायला दिलं तर माझी म्हणती.
काकाची. हम्म नाही मग ओट दाबते तिला, मारती.
धर.
काकू सोबत जरा जमत नाही बाबा तिचं. काय सांगा मित्रांनो तुम्हाला.
गरम गरम येऊ का तो?
छान आहे का? छान आहे का?
हॅलो.
शेंगदाणे खाल्ला काय? शेंगदाणे दिला काय? बघू आता काय होतंय तर.
शेंगदाणे का बाळा?
ठीक तर वाटते सध्या थोडी, नाही का ग? हो, ठीक वाटते का?
मिरची नाही तो कढीपत्ता आहे. मिरची नाही, मिरची नाही.
हो, लिक्विड पदार्थ देतोय तिला जास्त.
अगं मिरची नाही केली, कढीपत्ता आहे.
हो चालेल, चला मी जातो आता ऑफलाईन, because मला जायचं आहे दुकानामध्ये आणि कोमलची तब्येत जरा जास्तच आहे. तर ठीक आहे, चला बघतो आम्ही. परी तुम्हाला खायला बोलवणार नाही.
ए सांडत, ए सांडत.
कारण नुसतं चमचे घ्यायचं हातात. खाली पडलेत काय करायचं परी?
हा, तिखट केले का ग?
नाही,
चला मित्रांनो, काळजी घ्या, आम्ही जातो आता ऑफलाईन. सगळ्यांना बाय बाय. थांब, कर आता. हां, बाय बाय कर,
मिरची
कर
मिरची घातली.
नाहीये.
कर, बाय बाय कर.
बाय कर. पाय बरं तोंडात कढीपत्ता आहे का? कांदा गेला पाय बरं.
कांदा. मिरची कुठून आहे ग? बाई
कांदा पण काढून टाकतो.
चल बाय कर,
काबू चालतो मिरची.
बाय कर बाळा. हा पिल्लू, पिलाव.
पाती काढून नाही म्हणून.
भूक लागलेली आहे म्हणून ती आता खाती आहे. तर चला परी बाय कर एकदा. हम्म.
ए दुश्मन कुठून? अरे.